मित्र हो, बुधवारी उद्धव ठाकरे यांनी devendra fadnavis यांना एकतर राजकारणात तू राहशील नाहीतर मी अशा पद्धतीचं एक वक्तव्य केलं. यावरती आपला एक व्हिडिओ तुम्ही पाहिला असेलच, त्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल सगळ्यात आधी तुमचे आभार. आणि जसं तुम्ही छान प्रतिसाद दिला तसा अनेक शिवसेनेतल्या नेत्यांनी, अनेक प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, I A S I P S अधिकाऱ्यांनी, इतकंच नव्हे तर काँग्रेसमधल्या काही नेते मंडळींनी आणि भाजपमधल्या अनेकांनी मला फोन केले आणि त्या सगळ्यांचं म्हणणं इतकंच होतं की उद्धव ठाकरे हे इतके आक्रमक का झाले, त्यांचं खरंच काही बिघडलंय का, किंवा त्यांचं इतकं देवेंद्र फडणवीसांनी काही नुकसान केलंय का, असा प्रश्न या सगळ्या मंडळींना पडलेला होता. पण बघा, काल ज्या वेळेला ते एकतीस तारखेला उद्धव ठाकरे असं बोललेत त्याच्या चारच दिवस आधी devendra fadnavis असं म्हणालेत की वाढदिवसाच्या शुभेच्छा मी उद्धवजींना देणारच आहेत, आम्ही थोडीच शत्रू आहोत एकमेकांचे. तर चार दिवसापूर्वी आपण मित्र आहोत असा एक आभास फडणवीसांनी निर्माण करून सुद्धा उद्धव ठाकरे ज्या पद्धतीचं बोललेले आहेत त्यातले एका सदग्रस्तांचा मला फोन आला आणि ते भाजपचे नेते आहेत, तर ते असं म्हणाले की उद्धव ठाकरे यांच्या विरोधात या संदर्भात तक्रारही करता येऊ शकते. आता हे अर्थात देवेंद्र फडणवीसांना सुखावण्यासाठी तो नेता बोलला असेल किंवा त्याची अशी अपेक्षा असेल की मी त्याच्यावर आणखी काहीतरी बोलावं आणि त्याच्या बोलण्याला अवतरण मिळावं. तर मित्रहो, हे काही जरी असलं तरी घडलंय काय की घडलंय हे की ठाकरेंचा कावळा फडणवीसांच्या फांदीवर बसला आणि फांदी मोडली, अशीच घटना घडलेली आहे. कारण Delhi हून देवेंद्र फडणवीसांना अवतान आलेलं आहे आणि लवकरच devendra fadnavis हे कुठल्या पदावर जाणार आहेत हेच मी आपल्याला सांगणार आहे. आपण शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहावा अशी माझी आपल्याला विनंती आहे, कारण देवेंद्र फडणवीसांचं काय चुकलं आणि ठाकरे यांनी नेमकं काय साधलं हेच मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, devendra fadnavis आणि उद्धव ठाकरे यांच्यामधले संबंध हे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत खूप उत्तम होते असं मी आपल्याला याआधी सांगितलंय, ते आपल्या सगळ्यांना ठाऊकही आहे. पण दोन हजार एकोणीस नंतर या दोघांमध्ये राजकीय वितुष्ट आलं आणि ते इतक्या पराकोटीला गेलं की जसं उद्धव ठाकरे म्हणतायत तसं, उद्धव ठाकरेंना कोणी सांगितलं, अनिल देशमुखांनी सांगितलं की तुम्हाला आणि आदित्य ठाकरेंना devendra fadnavis तुरुंगात टाकणार होते. आता त्यामुळे पेटलेल्या उद्धव ठाकरे यांनी बुधवारी काय म्हटलं की एक तर राजकारणात तू राहशील नाही तर मी राहील.
उद्धव ठाकरेंनी हे सगळं बोलण्याची वेळ पण बघा कशी साधलेली आहे. याचं कारण काय की हे ठाकरे असो किंवा महाराष्ट्रातला कोणताही राजकारणी, तो प्रत्येक गोष्ट वेळ साधून करत असतो आणि त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. कारण devendra fadnavis यांच्याबद्दल काहीतरी घडतंय हे अनेकांना माहिती होतं, पण उद्धव ठाकरे यांनी त्याची वेळ अगदी अचूक साधलेली आहे आणि त्यामुळे आता Delhi त जाणं हे देवेंद्र फडणवीसांचं निश्चित झालेलं आहे. हे कळल्यानंतर जो इशारा ठाकरेंनी दिलेला आहे तो इशारा त्या चौकटीत अगदी नीट जाऊन बसतोय. आणि बघा, मी बोललो होतो ना, शेवटी मी राज्याच्या राजकारणातून यांना हटवलं, हलवलं आणि Delhi ला पाठवलं, अडगळीत टाकलं असं म्हणायला उद्या ठाकरे मोकळे होतील. पण बघा, इथे देवेंद्र फडणवीसांचे काही प्लस पॉईंट आहेत. त्यांच्या मायनस पॉईंटवर तर मी खूप बोलू शकतो किंवा ते आहेत हे तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे आणि आपल्या मलाही माहिती आहे एक पत्रकार म्हणून, पण तुम्हाला अधिक माहिती असेल कारण तुम्ही एकाच वेळेला खूप गोष्टी बघताय, वाचताय, याची मला कल्पना आहे. तर या devendra fadnavis यांच्या ज्या काही चुका झालेल्या आहेत त्यापेक्षा त्यांचे जे प्लस पॉईंट आहेत किंवा त्यांच्या ज्या काही जमेच्या बाजू आहेत त्यापैकी एक, आता बघा, हे सगळं devendra fadnavis खरं तर एक स्टाईल मारायला गेले होते, पण ती स्टाईल नेमकी त्यांच्या अंगलट आली. ती स्टाईल कोणती मारायला गे- देवेंद्र फडणवीसांनी गेल्या दोन वर्षात जेव्हा जेव्हा स्टाईल मारण्याचा प्रयत्न केलाय तेव्हा तेव्हा ते अडचणीत आलेले आहेत. ते कसे? तीस जून दोन हजार बावीस devendra fadnavis एका भरगच्च पत्रकार परिषदेमध्ये राजभवनमध्ये असं म्हणाले की मी बाहेर राहणार आहे आणि बाहेरून सरकारला सहकार्य करणार आहे किंवा सरकारच्या कामावर लक्ष ठेवणार आहे. एक तासात नंतर त्यांना राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घ्यावी लागली. नेतृत्वपदी एकनाथ संभाजी शिंदे होते. खरं तर देवेंद्र फडणवीसांना हे काही बोलण्याची गरज नव्हती असं अनेकांना वाटतंय, त्यांच्या काही जवळच्या मंडळींनाही वाटतंय. त्यांनी ती चूक केली. त्यानंतर जे काही घडलं ते आता हे परवाही जे ज्यावेळेला निकाल आले चार जूनला, त्यानंतर महाराष्ट्रामध्ये जे काही घडलं त्याला जबाबदार devendra fadnavis होते आणि महाराष्ट्रातली भाजपची टीम होती. पण त्यातही प्रामुख्याने कॅप्टन म्हणून devendra fadnavis होते. आता तुम्ही म्हणाल कॅप्टन तर चंद्रशेखर बावनकुळे, तर चंद्रशेखर बावनकुळे हे जरी संघटनात्मक पातळीवर कॅप्टन असले तरी नेतृत्वाची सगळी धुरा ही devendra fadnavis यांच्या हाती होती. आणि मित्र हो, मी आपल्याला अगदी खात्री लायक सांगतोय की devendra fadnavis यांच्यापासून जे लोक दुखावले, दुरावले किंवा ज्यांना वेदना झाल्या त्यापैकीचे ग्रहस्थ आहेत चंद्रशेखर बावनकुळे. आपण भाजपचं राजकारण किंवा भाजपची कोर टीम जर नीट तपासली, भाजपच्या आतमध्ये काय चाललंय याचा जर वेध घेतला तर ते तुम्हाला कळेल. आता उद्या बावनकुळेही म्हणतील की असं नाही, तो व्हिडिओ खोटा आहे, ते सगळं पाकिट पत्रकारिता आहे वगैरे, काही प्रॉब्लेम नाही आपल्याला. अगदी प्रकाश मेहतांनी पण परवा आपल्या विरोधात अकांड तांडव केला, पण वस्तुस्थिती काय आहे हे आपण यूट्यूबवर जाऊन बघू शकता. त्यांनी आपल्या विरोधात तक्रार करण्यापर्यंतची भाषा केली, पण जेव्हा त्यांना वस्तुस्थिती लक्षात आली त्यावेळेला प्रकाश मेहता हे काहीसे शांत झाले. आताही तसंच होणार आहे. devendra fadnavis यांचे जे जमेच्या बाजू आहेत त्यामध्ये ते उत्तम संसदपटू आहेत. मराठी, हिंदी, इंग्रजी या तिन्ही भाषांवर त्यांचं प्रभुत्व आहे. संयमी आहेत. अभ्यास करणं हा त्यांचा मूळ स्वभाव आहे. कागद वाचणं, फाईल वाचणं आणि त्यानंतर त्या सारांशावर जात बरोबर असलेल्या अधिकाऱ्यांशी आणि पदाधिकाऱ्यांशी चर्चा करत पुढे जाणं हा त्यांच्या का कार्यशैलीचा एक भाग आहे. मात्र गेल्या काही काळात त्यांच्या अवतीभोवती असलेले लोक, हे मी वारंवार आपल्याला सांगतोय मित्र हो, आणि आपल्याला असं त्याच्यामुळे वाटू शकेल की हे रोज तुम्ही आम्हाला काय सांगता, पण मित्र हो, शरद पवारांनंतर महाराष्ट्रातला ताकदवान नेता म्हणून जर कोण असेल तर त्याचं नाव आहे देवेंद्र गंगाधर फडणवीस. पण त्यांचं नुकसान हे त्यांच्या कार्यशैलीमुळे, त्यांच्या काही निर्णयांमुळे झालं. एकाच वेळेला मुंडे, तावडे, बावनकुळे, प्रकाश मेहता यांना घरी पाठवण्याचा निर्णय हा जरी पक्ष पातळीवरून घेतला गेला असेल असं आपण क्षणभरासाठी गृहीत धरलं तरी त्यातल्या काही मंडळींच्या मागे फडणवीसांना उभं राहणं शक्य होतं. ती मंडळी घरी जावं हे फडणवीसांना आतून मनोमन वाटत होतं आणि शेवटी जे व्हायचं तेच झालं. त्यातली सगळी मंडळी पुन्हा कुठल्या ना कुठल्या मार्गाने ॲक्टिवेट झाली, कार्यान्वित झाली आणि फडणवीसांना मात्र विलन ठरवून गेली. मग त्या मुंडे असतील किंवा तावडे असतील, तावडे हे तर आता राष्ट्रीय पातळीवर आहेत. आणि आत्ता एक मी आपल्याला जी बातमी सांगतोय ती बातमी हीच आहे की ते devendra fadnavis हे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष होतील. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची त्यांना साथ असेल, सोबत असेल. हा त्यातला एक भाग असा आहे की काही काळासाठी त्यांना जो महाराष्ट्र माहिती आहे तो तसा अजून भाजपमध्ये तितका कुणाला नीटसा माहिती नाही आहे, हे देखील आपण समजून घेतलं पाहिजे. आणि त्यामुळे येणारी विधानसभा त्यातले पुढचे साठ दिवस किंवा सत्तर दिवस हे देवेंद्र फडणवीसांच्या अधिपत्याखाली राहतील, पण त्यांच्याकडे जबाबदारी केंद्राची असेल. त्याच्या पुढची बातमी अशी आहे की vinod tawde यांचं नाव मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून चालवलं जातंय. मित्र हो, असं काहीही होणार नाहीये, कारण भाजपने ज्या एकनाथ शिंदेंना पन्नास आमदारांच्या भरवशावर राज्याचं मुख्यमंत्रीपद दिलेलं आहे, भाजप हा देशातला सगळ्यात मोठा पक्ष शिंदेंना योग्य पद्धतीत उपयोगात आणून घेईल. उपयोगात याला अवतरण चिन्ह आहेत मित्र हो, आणि त्यामुळे शिंदेंना कसं उपयोगात आणायचं, त्यांचा मराठा, त्यांचं लो प्रोफाईल राहणं किंवा त्यांचं लोकांमध्ये जाणं, या सगळ्याचा उपयोग आपल्या पक्षासाठी आणि स्वतःसाठी कसा करून घ्यायचा हे भाजपला नीट कळतं. कुणाला कसं आणि किती केव्हा कधी वापरावं हे मोदी आणि शहा यांच्या भाजपला नीट माहिती आहे.
शिंदेंचं नेमका तसा वापर उपयोग करून घेतला जाईल आणि त्यामुळे तावडेंना आणतील किंवा अजून आणखी कोणाला आणतील असं म्हणण्याची घाई करण्याची गरज नाहीये. आता हे सगळं होत असताना devendra fadnavis यांच्या बाबतीत उद्धव ठाकरे यांनी केलेलं वक्तव्य आणि त्यानंतर अचानक जोरात सुरू झालेल्या बातम्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्धव ठाकरे हे कधीही कुणालाच किंवा आपल्या विरोधकांना पण ते बोलताना अरे तुरे करत नाहीत, हे मी आपल्याला कालच्या व्हिडिओत सांगितलं होतं. त्यांनी अरे तुरे असा एकेरी उल्लेख करत जो फडणवीसांचा समाचार घेतलेला आहे, या समाचाराच्या मागे कोणीतरी एक अशी व्यक्ती आहे की जी Delhi तली माहिती ठाकरेंपर्यंत नीट पोचवते. ती व्यक्ती फक्त फडणवीसांच्या पक्षातली आहे की पक्षाबाहेरची आहे याचा शोध आता फडणवीसांना घ्यावा लागेल, कारण ते आता राष्ट्रीय पातळीवरचे नेते होऊ पाहतायत किंवा ते होतील अशी लवकरच घोषणा होणार आहे. आणि त्यामुळे आता त्यांना बघा, तिथे आहेत जयप्रकाश नड्डा. जयप्रकाश नड्डा हे अमित शहा यांचे निकटवर्तीय समजले जातात. सध्या भाजप चालवणारी जी तीन चार मंडळी आहेत त्यापैकी अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली जयप्रकाश नड्डा, भूपेंद्र यादव, त्याचप्रमाणे vinod tawde ही सगळी मंडळी आता सध्या पक्षाची दारोमदार पाहतायत. पण त्या सगळ्यांमध्ये आत्ता ज्या वेळेला फडणवीसांना राष्ट्रीय पातळीवर जावं लागेल तेव्हा त्यांना एकच गोष्ट करावी लागणार आहे, ती म्हणजे त्यांना अमित शहा यांच्याशी जुळवून घ्यावं लागणार आहे. आता येणाऱ्या काळामध्ये जसं त्यांचं शिंदेंबरोबरचं कोल्ड वॉर हे प्रसारमाध्यमांमधल्या मंडळींपासून ते ब्युरोक्रसीमधल्या अधिकाऱ्यांपर्यंत सगळ्यांच्याच अगदी सोयीसोयीनं लक्षात येतंय, तसं जर अमित शहांबरोबर त्यांचं झालं तर मात्र फडणवीसांचा Delhi दौरा हा काहीसा त्यांना तापदायक ठरू शकतो किंवा राष्ट्रीय पातळीवरचं त्यांचं वावरणं हे तसं कठीण होऊ शकतं. आणि त्यामुळे नियतीचा खेळही असाच आहे की ज्या तावडेंना घरी जावं लागलं फडणवीसांच्या निर्णयामुळे म्हणा किंवा फडणवीसांच्या एका कारणामुळे म्हणा, त्याच तावडेंबरोबर राष्ट्रीय पातळीवर जात जुळवून घेणं किंवा त्यांच्याबरोबर काम करणं हे आता फडणवीसांच्या वाट्याला आलेलं आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय, राष्ट्रीय पातळीवर devendra fadnavis यांचं जाणं हे त्यांच्या इच्छेविरुद्ध आहे हे तर स्पष्टच आहे, पण इच्छेविरुद्ध मिळालेल्या कामात फडणवीस किती बाजी मारतील? जेव्हा फडणवीस Delhi त जातील त्यावेळेला किंवा जेव्हा देवेंद्र Delhi त जातील त्यावेळेला त्यांची इथे जी काही कोंडाळ गल्ली आहे त्या गल्लीचं काय होणार आहे, त्यातल्या सदस्यांचं काय होणार आहे, आपल्याला जे वाटतंय ते आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि उद्धव ठाकरे यांचा कावळा फडणवीसांच्या फांदीवर नेमका बसला हे आपल्याला पटतंय का?
आणि जर हा व्हिडिओ आपल्याला गुणात्मक मूल्यांसहित पटला असेल, आवडला असेल तर आपण तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. मित्रो, महाराष्ट्राच्या राजकारणातल्या अशा महत्त्वाच्या गोष्टी समजून घेण्यासाठी आपण सतत आमच्या संपर्कात राहा. अजून आपण टाईम महाराष्ट्र सबस्क्राईब केलं नसेल चुकून तर ते जरूर सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रियजनांनाही तसं करायला सांगा. धन्यवाद.